आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे.
ओबीसी समाजावरती कुठलाही अन्याय झालेला नाही. जर अन्याय नाही झाला तर आंदोलन कशाकरता करायचं?
मराठा आरक्षणाची अधिसूचना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जरांगेंकडे सुपूर्द करण्यात आली. या अधिसूचनेविरोधात ओबीसी नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि लगेचच पुढील रणनीती ठरवण्यासाठी भुजबळांच्या मुंबईतल्या निवासस्थानी ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. ओबीसी हक्कासाठी न्यायालयीन लढाई लढली जाईल असं म्हणत ठराव देखील chhagan bhujbalांनी मांडला. पण आता याच कागदपत्रांमध्ये ओबीसी समाजावर अन्याय झालेला नाही असं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी म्हटलंय आणि त्यामुळंच आता मराठा आरक्षण या मुद्द्यावरून ओबीसी नेत्यांमध्येच जुंपल्याचं पाहायला मिळतंय.
एक प्रकारचं दुःख, संताप निर्माण जे व्यक्त करण्यात आला वेगवेगळ्या आमच्या त्या अनेक जवळजवळ सत्तरपेक्षा पंच्याहत्तर तरी इथे वेगवेगळ्या समाजाचे, सगळे वेगवेगळ्या समाजाचे, लहान लहान समाजाचे सुद्धा नेते आहेत, त्यांनी इथे व्यक्त केला. काही आम्ही ठराव सुद्धा इथे मंजूर केले. ठराव क्रमांक एक आहे, महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस नुसार मसुदा काढला आहे. यामुळे ओबीसी समाजाचे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपला हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा हा राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा असा ठराव या ठिकाणी संमत करण्यात आला.
मी जेवढ्या कागदपत्रांचा अभ्यास केला, जी कागदपत्र पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला सरकारने निर्गमित केले, त्या दोन्ही कागदपत्राचा अभ्यास केल्यावरती माझ्या मते वैयक्तिक, त्यांचं काय मत ते वेगळं असू शकते, की ओबीसी समाजावरती कुठलाही अन्याय झालेला नाही या निष्कर्षावरती आम्ही आलेलो आहोत. आणि त्यामुळे मी कालपासनं सुद्धा बोलतो आहे की ओबीसी समाजावरती कुठलाही अन्याय झाला, ओबीसी समाजामधनं सरसकट आरक्षण दिलेलं नाही, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्याचे आदेशसुद्धा सरकारने काढलेले नाही.
तर भुजबळांनी आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनात सहभागी होणार का असं विचारलं असता अन्यायच झालेला नाही आणि त्यामुळं आंदोलन कशासाठी असं म्हणत डॉक्टर तायवाडे यांनी उत्तर दिलंय.
पूर्ण राज्यातील कार्यकारिणीची पदाधिकाऱ्यांची सभा घेऊ, त्याच्यावरती जी आरवरती प्रदीर्घ चिंतन आणि मनन करू आणि जर आम्हाला वाटलं की खरंच आपल्या समाजावरती अन्याय झालेला आहे त्या दिवशी आम्ही आंदोलनाची भूमिका घेऊ. जर अन्यायच नाही झाला तर आंदोलन कशाकरता करायचं? आम्ही तर मुंबईकडे कूच करण्याची भाषा वापरली होती, पण आज आम्हाला असं वाटतं की आमच्यावरती कुठेही अन्याय झालेला नाही, त्याच्यामुळे सध्या तरी आमचा कुठल्याही आंदोलनाचा विचार नाही आहे.
आणि त्यामुळंच आता ओबीसी नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा होते आणि आंदोलन कशा पद्धतीनं पार पडतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.